तर शुभ सकाळ, कसे आहेत सगळे, मजेत ना? मी Pratik Pawar स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संडे आहे, माझ्या गाडीची थोडी सीट फाटले तर ते आपण चेंज करायला चाललो आहे आज. आणि थोडं रेडीयम पण लावायचे गाडीला, ते तुम्हाला दाखवतो कुठं लावतोय ते. तर बघू शकता इथं सीट फाटले आपली आणि आपल्याला इथं रेडीयम लावायचं आहे. ती सीट चेंज करायला चाललो आपण आणि इथं आपण रेडीयम लावणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव असणार आहे इथे. त्यासाठी स्पीकर लावून गेला, कारण स्पीकरचा जो पाठी पट्टा असतो त्याचा गॅप किती, त्या गॅपचा प्रॉपर मधोमध आपल्याला नाव टाकायचं. तर पहिला स्पीकर लावून घेऊया इथे. तर माझ्यासोबत आदेश आहे, आदेश भाव. तर इथे स्पीकर लावून घेऊया आपण आणि मग तुम्हाला दाखवतो रेडियम कुठं लावणार ते. तर सीट तर मी चेंज करणार आहे, कुत्र्याने फाडले का कोणी फाडले माहीत नाही, पण सीट फाटलेली आहे, तर आपण चेंज करून येऊ तिला. चला स्पीकर लावून घेऊया. तर आपण टाय आणि इथे लॉक करणार आहे, तुम्हाला दाखवतो मी कसं करतो ते. हे पुढे आहे, हे पुढे. तर बघा अशी टाय घ्यायची, लॉकमध्ये टाकायची आणि पहिला हलका वडायचा, मग दुसरा लावून घ्यायचा. जेवढा कॉर्नरला घेता येईल तेवढा कॉर्नरला घ्यायचा. फायनली असे एक साईड लावून झाले आपले, ते कट करून घेऊया. तर बघू शकता आपला स्पीकर लावून झाला इथे, आला आपला गणपती आहे. पण कसा लावला बॅक साईड मी तुम्हाला दाखवतो. हे 220चे बॅटरीचे पट्टे आहेत, त्याने आपण लॉक केलं आहे आणि त्यासाठी लॉक करायला आपण यूज केलं टाय. तर ह्याच्यामध्ये असणारे यूट्यूब चॅनलचं नाव आपल्या, बाजूला यूट्यूब चॅनलचं नाव आहे, पुढेच नाही आहे, पुढून बघितलं यूट्यूब चॅनलचं नाव दिसत नाही, त्यामुळे मी आता इथं टाकणार आहे यूट्यूब चॅनलचं नाव आपल्या. ठीक आहे, तर चला इथनं आता निघूया आपण. आदेश माझ्यासोबत येत नाही, इकडे तर बाहेर चालला आहे, आपण एकटेच जाणार आहोत. बघू कोण येते का, आलं तर घेऊन जाऊ, नाही तर मग एकटेच जाऊ. चला इथनं निघूया आता. कॅमेरा नवीन आल्यानंतर आपला पहिला व्हिडिओ असला हा कॅमेऱ्याने आपल्या मेमरी कार्ड पण आला, मग मेमरी कार्ड टाकलं. आणि आता मी तुम्हाला आमचा ऑफ रोड पण दाखवतो, जो पुढे आहे इथून पुढे ऑफ रोड आपला, तो ऑफ रोड पण दाखवा तुषारला, ऑफ रोड पण तुम्हाला दाखवतो आता मी या कॅमेऱ्याने. तर चला सगळ्यांना निघते मी आता. आपण चाललो RCTला सेट चेंज करायला आणि रेडियम लावायला. चला आता राईडवर भेटूया आपल्या. तर फायनली आता GoPro लावलाय, तर इथं निघतो. चला राईड आपली कंटिन्यू करूया. अच्छा, तर फायनली येतात निघतो मी. गणपती बाप्पा मोरया. चला चलो, तर आपला ऑफ रायडिंग चालू झाले. सगळं आपलं रोड ऑफ रायडिंग. खूप खराब रोड आहे हा. 4-5 वर्ष झाले हा रोड बनतोय, पण अजून काय बनला नाही. बघू शकता. हा ghatkoperमध्ये असणारा आपला ऑफ रोड आहे. तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे माझा ऑफ रोड. 4-5 मिनिटाचा आहे हा रोड. टेम्पो आलाय पुढे, पूर्ण दूरच चाललाय. एवढीशा रोडमध्ये टेम्पो आला हो, काय गाडी काढणार आपण? इकडनं थोडी बाजून गाडी निघेल तर आपण काढूया गाडी बाजून. चला, तर गोप्रोचा अँगल कसा आहे मला माहीत नाही. आता मी जेव्हा गोप्रो काढेल तेव्हाच मला समजेल अँगल कसा आहे. जर बरोबर नसेल तर नेक्स्ट टाइम मी बरोबर लावेल. तर आपला ऑफ रोड संपेल इथे आणि मग इथून कातोडीपाडा चालू होईल भटवाडीचा. तर आपण आता चाललो RCD मॉलला. आपल्याला सीट चेंज करायचे तर थोडंसं रेडीयम लावायचं आहे गाडीला. तर ऑफ रोड संपला, इथून चांगला रोड चालू होतो. 3 ते 4 मिनिटाचा हा ऑफ रोडिंग आहे. तर आपण कातोडीपाड्यात एंट्री केले, तर इकडनं भीमनगर मारून आपण जाणार आहे RCD मॉलला. चला, हा थोडी घाबरलाय. तर इथून पुढे भीमनगर चालू आहे. तर इथून एक लेफ्ट साईडला एक रस्ता आहे, पण तो आता प्रायव्हेट झाला आहे. इकडून डायरेक्ट अमृतनगरला पोहोचायला आपल्याला 2 मिनिट लागतील. इकडनं पूर्ण असं भीमनगर घुमून जावं लागतं. तर माझा आवाज तुम्हाला येतो का माहीत नाही रनिंगमध्ये, थोडं समजून घ्या, ॲडजस्ट करा जरा.
आपला गोप्रो नवीन आल्यानंतर ही आपली पहिली राईड आहे गोप्रोने. तर फायनली आपण RCDला आलो आहे आणि तुम्हाला जर रेडियमची कामं करायची असेल ना तर तुम्हाला सांगतो मी कुठे यायचं आहे. बॅक कॅमेरा हा RCD signal आहे. तुम्ही अमृतनगरनं आलात तर हा लास्ट सिग्नल आहे. सिग्नलच्या बरोबर राईट साईडला पहिलंच दुकान आहे. काय नाव आहे? श्रेया एंटरप्राइजेस नाव आहे दुकानाचं. आणि जर तुम्ही श्रेयसवरनं आलात तर हा लेफ्ट घ्यायचा तुम्हाला RCD सिग्नलच्या इथनं आणि समोरच आहे हा दुकान. इथं आपण रेडियमचं काम करायला आलोय. 2 मिनिटं आलो. तर इथे आपलं काम चालू आहे. चॅनलचं नाव टाकतं रे, चॅनलचं नाव टाकतोय. ते नाव आता इथे आपण लावणार आहे. इथे
टाकलाय त्याच्यावर.
<laughs> इथं आपलं नाव बसेल असं. आपल्याला मित्र भेटलाय स्विगी मधला आपला मयांक.
हा बस हो गया ना.
कलर कोणसा अच्छा लगे? तर कॅम्प्युटर त्यांना पहिले करावं लागतं वाटतं, मग नंतर मग रॅपिंग होईल इथे आणि मग ते आपल्या गाडीला लागेल. तर आपली ड्रॅगन कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. आता चॅनलचं नाव आलं थोडं अजून लुक येईल गाडीला. तसंच मी चॅनलचं नाव काढलंय, तर कटिंग करून तो तिकडं चिपकेल फक्त. तर यूट्यूबचा लोगो झालाय, आता फक्त पुढचं नाव येईल आणि मग डायरेक्ट आपण तिथे लावू ते. तर फायनली झालं आता, फक्त गाडीला लावायचं ते. हाँ बस दिखा, हाँ बस हो गया. बीच में ही है ना? नहीं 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 लगा रहा. हे फायनली नाव आपलं टाकून झालंय, बघू शकता तुम्ही. जरा युनिक वाटतंय थोडं. ते फायनल लावून झालं आपलं युट्यूब चॅनलचं नाव. आता इकडनं आपण सीट लावायला जाऊया. चला, तर फायनली रेडियमचं काम झालं, तर पेट्रोल भरूया आणि मग सीट चेंज करायला जाऊया. चला.
तर फायनली यूट्यूब चॅनलचं नाव टाकून झालं आपलं. आता आपण चाललो आहे पेट्रोल पंपला, कारण गाडीत पेट्रोल पण कमी आहे. पेट्रोल टाकू आणि मग सीट चेंज करायला जाऊया. इथे सीटवाला पण आहे, पण त्या सीटवाल्याचे पैसे लय बोलतो तो. तुम्हाला दाखवतो दुसरं कुठं आहे दुकान, ते जरा स्वस्त भेटतं. तो 500च्या खाली येत नव्हता. तर आपण जिथं लावली लास्ट टाइम तिथं जाऊया आपण सीट लावायला. रेडियमचं काम तिथे एक नंबर होता. आता मी यूट्यूब चॅनलचं नाव टाकलं, माझ्याकडनं फक्त 70 रुपये घेतले. क्या बोलता है, कैसा है, मजे में ना?
अरे मेरी जान,
देख भाई नया कैमरा आ गया अपना.
तू दिखाई नहीं देता रे।
मैं इधर ही हूँ भाई, तू ही इधर नहीं है.
अच्छा कैमरा नवीन कितनी का?
हाँ ले लिया, नया लिया.
अरे शाबाश, कभी टाकना है, कभी डालेगा?
चल पेट्रोल भरता हूँ. हाँ अभी ये कल डालूंगा. चल
Pratik Pawar
हाँ बाबा सबस्क्राईब करून ठेव. तर पेट्रोल भरूया इथे.
म्युझिक लावलाय फुल सिस्टम
मग निघूया. <laughs> इधर है बोला,
बाजूवर मग
अभी फिलहाल बंद है रे, चार्जिंग खत्म हो गया उसका.
बंद आहे.
अभी घूम के आ रहा हूँ ना.
कार्ड अप्लाई करा, पेट्रोल ऑफर आहे.
हाँ पेट्रोल भरने आया हूँ.
बघा ना कार्ड.
कितना है?
105 डालना है मेरे पास, तो 3 ऑलरेडी है.
5 रुपए ऐसे खुले नहीं है।
नहीं है ना भाई.
प्रतीक इसकी क्वालिटी कितनी है?
क्वालिटी मतलब इसका 4K है, 5.3K भी है, इसमें स्लो मोशन है.
चल कल डालेगा देखेगा।
हाँ देख लिया आराम से.
ये गोप्रो है क्या?
हाँ GoPro ही. तो पेट्रोल भरून झाला आपला फायनल, इथून निघूया आता आपण.
राइडिंग का वीडियो अपलोड करते हो?
हाँ Pratik Pawar -15 YouTube channel का नाम.
भाई को सब्सक्राइब कर लो.
इसने तो किया है, वो दोस्त है मेरा.
सही है.
चल आते चले. चला पेट्रोल टाकलं आपण इथं. आता इथून निघूया. आता सिटीलाच जाणार आहे आपण. तर झाकण लावला काय चेक करतो, मला वाटतंय मी नाही लावलं, लावलं तर आहे पण चेक करतो एकदा. नाही लावलं. जाऊन सीट चेंज करूया आणि मग आपण जाऊया घरी. चला तर जिथे आपण रेडियम लावलं ना तिथेच थोडं पुढं जायचं. तुम्हाला दाखवतो कॅमेऱ्यात, मी स्लो जातो, जास्त फास्ट जात नाही तिथून. ते दुकान तुम्हाला बघायला भेटेल. अँगल मला नाही माहिती कसं आहे, तर आज जरा समजून घ्या मला. नेक्स्ट टाइम मी एकदम परफेक्ट बघून लावेल GoPro. तर मला तर वाटतं चांगला असेल अँगल, तर घरी गेल्यावर समजेल आपल्याला. तर बघा तुम्ही शेअर्सवरनं आलात, तुम्हाला जर तुम्ही शेअर्सवर नाही आला ना तर हा सिग्नल आहे, RCT signal, तुम्हाला इथून लेफ्ट घ्यायचा आहे. तर दाखवतो, हा लेफ्ट घेऊया आपण. हा लेफ्ट घेतल्यानंतर तिथं आपण रेडियमचं काम केलं सीटवाल्याच्या बाजूला. रेडियमचं काम इथे चांगलं होतं. तुम्हाला जर स्वस्तामध्ये सीट लावायची असेल ना तर थोडंसं पुढे यायचं इथून सरळ सरळ, असं सरळ सरळ आलात ना ते दुकानाची नावं बघून या.
एक मिनिट, हा आहे का? हा ये शायद हा यही आहे. त्या दुकानाचं नाव आहे. तर सीट काढेल इथे. ही सीट काढून आपण हिच्यावरच सीट कवर लावणार आहे, जेणेकरून जरा गादी अजून वाढेल गाडीची. तर नाव टाकून तर आपलं झालंय, बघू शकता मस्त वाटतं यूट्यूब चॅनलचं नाव आपलं. आपला सीट पण बनवू आणि इथून निघू. तर फायनली क्वालिटी बघायची सीटची, मस्त क्वालिटी आहे. याच्यावरच लावून घेऊया आपण.
यह दूसर पीस दे।
करीम लगा के दे रहे अपने को.
सीधा सिंपल प्रिंट है, प्रिंट है। ये सब उना रहा। वो एक तो बचा है, वो एक तो बचा है।
लग जाएगा ना इसके ऊपर, लग जाएगा ना?
पर वो उजड़ा है यार, ये उजड़ा।
तर फायनली सीट टाकून पण झालं आता. थोडं सीटची हाईट मस्त वाढल्यानंतर गादी झाले एकदा सीट. तर चला निघूया इथनं जरा घरी आपल्या. थोडंसं लोक आता गाडीला कसं येते. तर तुम्हाला पण सीट लावायची असली अशी तर सीटचं 7 नंबर गेट आहे. 7 नंबर गेटच्या समोर ते शॉप आहे, वेल्डिंगवाल्याच्या बाजूला A to Z shop आहे, तर तुम्ही करू शकता. तर फायनली सीट टाकून झालं आपली. आता आपण जाऊया सरळ घरी. चला, 7 नंबर गेटच्या समोरच ते शॉप आहे, A to Z shop. आता ही सीट मी 350 टाकली. आता एक वर्ष झाला, 50 रुपये तर वाढणारच ना. आणि खाली 500 रुपये बोललो होता सेम सीट. तर तुम्हाला पण जर सीट लावायची असेल तर A to Z शॉपमध्ये जावा. आणि जर रेडियमचं काय काम असेल तर तुम्ही खाली सीटच्या सिग्नल आहे लास्टला, त्या सिग्नलच्या राईट साईडला तुम्हाला श्रेया एंटरप्राइजेस म्हणून शॉप आहे, तिथे रेडियमचे काम, तिथे रेडियम तुम्हाला लावून भेटेल गाडीला. तर आता गाडीची हाईट पण वाढली, तर मी टॉपला आलो असं वाटतंय. तर म्हणजे सीटच्या वर सीट लावले ना, त्यामुळं गाडी तर वाटतेच आहे, पण हाईट पण थोडी वाढली गाडीची आता. मला चालवायला पण खूप मजा येते. आता अँगल पण चेंज झाला असं, कारण माझी हाईट वाढली ना, सीटचं अँगल पण थोडं वरती आला असेल. तर चला आपण घरी जाऊया आता. आणि आपला गॅरेज आहे इंदिरानगरला, तर थोडीशी ब्रेक फिट करू आणि मग तिकडनं सगळं घरी जाऊ. चला, थोडासा खड्डा आहे इकडे, आपण स्पीड ब्रेकर वाचूया. तर माझ्यासमोर आता अमृतनगर सर्कल आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अमृतनगर. हो, आता महाराजांची मूर्ती आहे, स्मारक आहे समोर आपल्या. चला, तर अमृतनगरला आपल्याला आपला बारका भाऊ भेटलाय, तर त्याला घेऊन आपण जाऊया आता घरी. सर इथे पुढे आपला गॅरेज आहे कल्लूचा मित्राचा आपला, तर ब्रेक फिट करूया आणि मग सरळ घरी जाऊया. ओ रायडर <laughs> कल्लू कल्लू आहे का?
भेटला.
ब्रेक फिट कर ना भावा.
ये
अरे काय बोलताय भाई, ऑर्डर मार रहा नहीं, मैं छोड़ दिया अभी.
तू नहीं मार रहा?
मला दुसऱ्यांकडून समजलं सचिन गाडी घेतोय, गाडी घेतला असं दुसऱ्यांकडनं समजलं. तू सांगितलं ना भावा गाडी घेतोय, येतोस का घ्यायला, डिलिव्हरी घ्यायला येतोस काय?
अरे गफलत मध्ये घेतली माझ्या का, गफलत मध्ये गेलो बघायसाठी आणि घेऊन आला असं सांगतो.
हो पण सांगायचं ना. आराम आराम आरामात. <laughs> कुठे गेला कल्लू? ठीक करतो.
कोणता आहे हिरो?
हिरो ना 11 आहे, 11 ब्लॅक.
हा हिरो डायरेक्ट नाही
9 होता माझ्याकडं, पण तो एका वर्षात खराब झाला आणि त्याची वॉरंटी असते 2 वर्षाची, मग रिप्लेसमध्ये 11 भेटला. आता 9 मॉडेल पण झाला ना, तो मला पडला 24ला आणि याची प्राईस 51,000 आता. विकला तरी हा 40पर्यंत जाईल, कारण ब्रँड न्यूच आहे ना. मग विकायला घेतलं तर नाही मी. आता हे नाव टाकायला गेलेलो म्हणून स्पीकर लावलेलं, अंदाज भेटेल ना कुठं टाकायचं नाव, म्हणून स्पीकर लावूनच गेलो.
स्पीकर पण मला खतरनाक.
मी 10 तारखेला आणणार गाडी सर्व्हिसिंगला.
केबल गेले, ब्रेक केबल गेले.
हा गेले ना, टाकू आपण सगळं 10 तारखेला. बैल जेवलं 8 तारखेला भावा, मग जाऊन आल्यानंतर करू सर्व्हिसिंग.
या आटलाय.
हा या 8ला आहे खडकली.
यायला यायला 2000 रुपये लागतील. त्याला बोला 1500 रुपये
बरोबर आहे, जास्त होईल भावा.
500 1000.
त्या ब्रेक फिट केला, आता आपण निघूया. चल कल्लू, चला भावा ना. हा कसं तर आता आपण गोळीबार रोडला आहे, साईबाबाच्या पाया पडूया आणि जाऊया पुढे. तर माझी ड्रॅगन कशी वाटते आता सीट चेंज केल्यानंतर बघू शकता. सीट ब्लॅक आणि ब्लू घेतली कारण गाडीचा कलर आपला ब्लू आहे, त्यामुळं मग ब्लॅक आणि ब्लूमध्ये टाकलं मी. तर ह्या मी गोप्रोमध्ये अँगल दाखवतो तुम्हाला. आता मोबाईलने आपण पुढे करून बघूया, कारण मला माहीत नाही कसं दिसतंय. जेव्हा मी आता मोबाईलमध्ये मेमरी कार्ड टाकेल तेव्हाच मला समजेल. तर हे नाव बघा किती मस्त वाटतं यूट्यूब चॅनलचं आणि हे नवीन सीट. तर चला आता घरी जाऊया आपण. तर फायनल जस्ट मी घरी आलो आहे. आता आपली मॅच चालू आहे, India versus Australia test match. Lunch time आला आहे, तर आता जेवून घेऊया आपण आणि मग जेवून बघू दुपारी आपला काय प्लॅन बनतो. अजून काय ठरलं तर नाही कुठं जायचं आहे, तर बघू शकतो दुपारी काय ठरतं ते. तर मॅच बघूया. जयस्वाल मस्त खेळला आहे, 100 रन मारून गेला, 161. मला दाखवतो बॅक कॅमेरा, बघू शकता. यशस्वी जयस्वाल 161, KL Rahul 77, Devdutt Padikkal 25. Virat Kohli फॉर्ममध्ये आलेला आहे परत. मॅच चालू आहे, बघू शकता यशस्वी जयस्वाल. तर दुपारचे वाजले 2. आता मी निघालो साकीनाक्याला, कारण आमच्या इथे तुषार म्हणून एक मित्र आहे माझा, तो गाडी बुक करायला गेला आहे. तर ओमकार तो नंदू ते पुढे गेले, आता मी पाटणं जातो आहे. तर चला बघूया तो कुठली गाडी बुक करतो. मला माहीत नाही कुठली गाडी बुक करतोय, आपण तिकडे जाऊन बघूया. चला मटोटी गेला ब्लॉग कंटिन्यू करू, कारण हा ऑफ रोड आहे. ऑफ रोड तुम्हाला दाखवला मगाशी मी, आता परत दाखवत नाही. काय मटोटी गेलो की आपण ब्लॉग कंटिन्यू करू आपला. चला तर आता फायनली असलपाला आलो आहे मी. तर इकडनं थोडंसं पुढं जायचं आहे. ते लोक शोरूमला पोहोचलेत, आपण बस 5 मिनिटात शोरूमला पोहोचतो आता. चला राईट कंटिन्यू करूया. पुढे खेचूया गाडीला. ठीक आहे. माझ्यासमोर आहे असल्फा मेट्रो स्टेशन आणि तिथे पुढेच शोरूम आहे डॉल्फिन का काम आहे, तिकडे शोरूमला गेले, तिकडे जाऊनच समजेल. त्याकडून लोकेशन घेतो, थोडं पुढे जाऊन. स्पीड ब्रेकर असल्फा मेट्रो स्टेशनच्या खाली आता आपण, असल्फा मेट्रो स्टेशनच्या ब्रिजच्या खाली आहे आपण आता.
बजाज पॉईंटच्या राईट साईडला बोलले शोरूम आहे तो. आता बघा कुठे आहे.
सल्फा.
हे बघा समोरच आहे. त्याची गाडी दिसली मला. कुठे आहे लोक? आता पोहोचले तुम्ही पण? तर हे लोक पण आताच पोहोचले. मी पण आलोय बजाजच्या शोरूमला. समोर शोरूम आता आपण आज जाऊया. तर आम्ही लोक असायला पहिला बजाज शोरूमला आलोय. त्याची गाडी तर आली पण सर्व्हर डाऊन असल्यामुळे रजिस्ट्रेशन काय होत नाही आहे. त्या बजाज शोरूमला आम्ही आलो होतो पण त्यांचं सर्व्हर डाऊन असल्यामुळे काय रजिस्ट्रेशन झालं नाही. आणि तुषार जे गाडी घेतोय त्या गाडीचं नाव आहे 220 F. ही गाडी त्याला घ्यायची आहे. आम्ही दाखवतो आम्ही कोण कोण आहे. ऋत्या, ओमकार, हा तुषार आहे, हा गाडी घेतोय. आणि हा आपला बाबा नंदू. आणि हा बजाज शोरूम आहे. चला आता निघूया, काय रजिस्ट्रेशन झालं नाही, गाडी भेटली नाही तर निघूया. तर आता जस्ट मी उठलो, संध्याकाळचे वाजले 6:30. तुषारनी फोन केलेला तो शोरूमवाला, पण शोरूमवाला बोलला की आज नाहीच होणार. तर तो उद्या जाईल बहुतेक. उद्या आपल्याला तर सुट्टी नाही, तर आपल्याला जायला जमणार नाही. तर असा होता माझा आजचा दिवस. आम्ही सकाळी सीट लावायला गेलो, सीट फाटली म्हणून सीट आपण चेंज केली. त्याच्यानंतर रेडीयम लावला आणि आपला जो GoPro नवीन आलेला तो टेस्ट केला आज कसा आहे. तो बेस्ट क्वालिटी, मी क्वालिटी बघितली आता, तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघा. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओची क्वालिटी आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला GoProची क्लॅरिटी कशी वाटली. तर मी माझा आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूला असलेली बेल आयकॉन पण ऑन करून ठेवा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.